कार्यालय, शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद अकोला यांनी केले जो परिपत्रक तो दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला निर्गमन झाले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, शिक्षक बदली प्रक्रियेतील सर्व दिव्यांग वैद्यकीय प्रमाणपत्राच्या फेर तपासणी प्रक्रियेसाठी मूळ कागदपत्रे उपलब्ध करून देण्याबाबत. संदर्भ क्रमांक या ठिकाणी दिलेले एक माननीय मुख्य कार्य अधिकारी, जिल्हा परिषद अकोला. दोन माननीय उपसंचालक, आरोग्य सेवा, अकोला मंडळ अकोला यांचे पत्र. उपरोक्त विषयाच्या अनुसरून संदर्भ क्रमांक एक अन्वये सन दोन हजार पंचवीसच्या शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये दिव्यांग व गंभीर आजाराचे संवर्गातून लाभ घेतलेल्या शिक्षकांच्या प्रमाणपत्राची सत्यता पडताळणी करता संदर्भ क्रमांक दोन चे पत्राद्वारे एक विशेष वैद्यकीय समिती गठीत करून फेर तपासणी करण्याची तयारी असल्याबाबत माननीय उपसंचालक, आरोग्य सेवा यांनी कळवले आहे. सन दोन हजार पंचवीसच्या शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये आपल्या तालुक्यातील बदलीमध्ये रुजू झालेले आहे तथा बदलीमध्ये सूट घेतलेल्या दिव्यांग व गंभीर आजार संवर्गातून लाभ घेतलेल्या शिक्षकांच्या प्रमाणपत्राची तपासणी करता खालील कागदपत्राची पूर्तता तात्काळ करण्यात यावी. कोणकोणते कागदपत्र सादर करायला लागणार ते या ठिकाणी आपण पाहूया. एक म्हणजे संबंधित शिक्षकांचे संपूर्ण प्रस्ताव. संबंधित शिक्षकांच्या अनुषंगाने सर्व शिक्षकांच्या मूळ अर्जाची प्रत आणि त्यांनी सादर केलेल्या दिव्यांग वैद्यकीय प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत. दोन U D I D card व वैद्यकीय अहवाल. संबंधित कर्मचाऱ्याने पूर्वी सादर केलेले सर्व मूळ वैद्यकीय तपासणी अहवाल म्हणजे X ray, M R I, blood reports इत्यादी असल्याबाबत. तीन यादी व संपर्क तपशील. तपासणीसाठी पात्र कर्मचाऱ्यांनी नावावर यादी व त्याचे कार्यरत ठिकाण अशी माहिती तत्काळ कार्यालयास उपलब्ध करून देण्यात यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजेच जे शिक्षक बदली दोन हजार पंचवीस जी बदली प्रक्रिया राबवली होती त्यामध्ये ज्यांनी वैद्यकीय दिव्यांग वैद्यकीय प्रमाणपत्र त्यांना आता मूळ कागदपत्र या अकोला जिल्हा परिषदला सादर करायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.